नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरात अगदी साध्या पद्धतीनं जरी आपल्याकडं लोखंड स्टँड नसेल तरी एखाद्या हंड्याच्या साह्यानं महालक्ष्मी लुक कसा बनवायचा गौराईचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर इथं मी एक हंडा घेतला आहे आणि त्याला एक आडवी काठी बांधून घेतली आहे. चला तर आता आपण साडी नेसवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण निऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी इथं बनवते अशा पद्धतीनं व्यवस्थित एकसारख्या निऱ्या बनवून घ्यायच्या, कमी जास्त करायच्या नाहीत. आणि जर तुम्हालाही अशी महालक्ष्मी साडी नेसवायची असेल ना तर साडी काठ पदराचीच घ्यायची आणि अगदी फुगते अशीही नाही घ्यायची, थोडंसं सॉफ्ट सिल्क पाहिजे त्याचं, अशी साडी घ्यायची. हे बघा, मी आता या साडीच्या सगळ्या निऱ्या करून घेतल्यात आणि इथं आता वरती एक एक निरी व्यवस्थित पकडून एकसारख्या सगळ्या निऱ्या सेट करून घ्यायच्या. ज्या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये बनवल्यात ना अशा पद्धतीनं प्रत्येक निरी पकडून घ्यायची आणि तिला व्यवस्थित एकसारखी सेट करून घ्यायची. आणि आता या सगळ्या निऱ्या व्यवस्थित खालीपर्यंत ओढायच्या आणि त्या सेट करून घ्यायच्या. आता मी त्या निऱ्या फोल्ड केल्यात, बरोबर सेंटरला मध्ये फोल्ड केल्यात आणि आता ह्या अशा एकसारख्या अरेंज करून घेते. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही असं स्ट्रेट पकडायचं, त्याला चिमटे लावायचे. आता मी इथं क्लचर लावलेत, असे तुम्ही चिमटे लावले तरी चालतात. पिना शक्यतो लावू नका, कारण पिना जर लावल्या ना तर ते पुन्हा काढताना प्रॉब्लेम येतो. तर असे क्लचर किंवा खेकडे लावून घ्यायचे तुम्ही. आता आपल्याला केवढ्या साईजचा हंडा आहे त्या पद्धतीनं मेजरमेंट घ्यायचं आणि अशा या सगळ्या निऱ्या व्यवस्थित एकसारख्या बांधून घ्यायच्या. हे बघा, पदराचा भाग मी पाठीमागं सोडलाय आणि ज्या अशा खाली निऱ्या आपण फोल्ड केलेल्या होत्या ना त्या अशा बांधून घेतल्यात त्या हंड्याचा आकार बघून किंवा त्याची हाईट बघून स्टँडची असं समजा तुम्ही. आणि आता ते सगळं मी या हंड्याला व्यवस्थित बांधून घेतलं. हा हंडा डगमगू नको नये म्हणून त्यामध्ये धान्य भरून घेतले. आणि आता बघा, ही एक निरी कडेची काढून घ्यायची आणि ती काठीला अशी फोल्ड करायची आणि त्याला अशी पिन लावून घ्यायची. तशीच दुसऱ्या बाजूलाही मी केले की एक निरी सुरुवातीची पकडायची, ती फोल्ड करून घ्यायची आणि पिन लावायची आणि अशा सगळ्या मधल्या निऱ्या स्प्रेड करून घ्यायच्या, व्यवस्थित सेट करून घ्यायच्या. आणि तुम्ही इथं साईडला एक एक निरी पकडून त्याला पिनाही लावू शकता. आता आपण पदर करून करून घेऊया.
हे बघा, आता मी त्या हंड्यामध्ये आपलं स्टँड बसवून घेतलेलं आहे आणि ह्या सगळी साडी आतमध्ये खोचून घेतलेली आहे. आता मी इथं दाखवते या पद्धतीनं पीस ब्लाऊज जो आपला धड आहे ना गौरी आईचा, त्याला अशा पद्धतीनं पीस लावून त्याला दोन्ही बाजूला एक एक पिन लावून घ्यायची. आणि पुन्हा माझ्याकडं जी काही ज्वेलरी होती ती मी आता ह्या लक्ष्मीला घातली आहे आणि डोक्यावरती पदर दिला. हे बघा, माझा अंबाबाईचा फायनल लुक तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? अगदी मी थोडक्यात सांगितले, पण तुम्हीही तुमच्या घरात अशी महालक्ष्मी बसवू शकता. अगदी इझी आहे, काहीच अवघड नाही. तुम्हाला वाटत असेल की हंडा हलेल, पण त्यामध्ये धान्य भरला तर तो अजिबात हलत नाही. आणि अशी छान तुम डे तुम्ही साधं डेकोरेशन करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
अग डोळ्याला दिसली कमन यार मळ्याची जीव धडधड ग. डोळ्याला दिसली कमन यार मळ्याची जीव धडधड ग. असा येडा माईचा गडन लय अवघड मी पायरी चढ ग.